कृष्णाचा सुंदर पाळणा.
क्रूर कंसाच्या बंदीगृहात माता देवकी झाली प्रसूत. पहारेकरी होते झोपेत, उघडली सारी द्वारे अवचित. जो बाळा जो जो रे जो. उघडली सारी द्वारे अवचित, जो बाळा जो जो रे जो. वसुदेवाने संधी साधुनी बाळास आपुल्या सवे घेऊनी यमुने काठी आले चालुनी. चरण स्पर्शाने फाकले पाणी, जो बाळा जो जो रे जो. चरण स्पर्शाने फाकले पाणी, जो बाळा जो जो रे जो. गोकुळामध्ये नंदाच्या घरी बाळास आणून ठेवी स्तवरी. बंदीगृहामध्ये आले माघारी. काय वर्णावी लीला ईश्वरी, जो बाळा जो जो रे जो. काय वर्णावी लीला ईश्वरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी ढोल सनई वाजू लागले ठाई ठाई. माय यशोदा हरकून जाई. आनंद भरात सुचेना काही, जो बाळा जो जो रे जो. आनंद भरात सुचेना काही, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चौथा आनंद, गोपिका नाचून घालती साद. भरला गोकुळी नवीन छंद, पाहून सारे नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. पाहून सारे नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पूजली पाचवी, वेलींना फुले नवी पालवी. हर्ष मावेना गोकुळ गावी, मूर्ती हरीची मनी साठवावी, जो बाळा जो जो रे जो.
मूर्ती हरीची मनी साठवावी, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सटवी पूजन, साऱ्या गावात वाटली वान. नरनारी सारे गोळा होऊन, रिजवीती बाळा नाचून गाऊन, जो बाळा जो जो रे जो. रिजवीती बाळा नाचून गाऊन, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी थाटच न्यारा, जणू सटवीच घालते फेरा. सायंकाळाच्या शुभ प्रहरा, या ग या सयानो अंगारा करा, जो बाळा जो जो रे जो. या ग या सयानो अंगारा करा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशीची ऐकावी रीती, थाटामाटाने बाळा सांगती. बाळंतिणीला न्हाऊ घालती, गोप गोपिका जागरण करीती, जो बाळा जो जो रे जो. गोप गोपिका जागरण करीती, जो बाळा जो जो रे जो. उगवला बाई नववा दिवस, माता यशोदा करते नवस. लाभो द्या बाळाला दीर्घायुष्य, खेळणे पाळणे वाहीन खास, जो बाळा जो जो रे जो. खेळणे पाळणे वाहीन खास, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावा शृंगार, न्हावी सारवी घर निदार. ही सानंदे गवळ्याची पोर, यशोदा ओढ्या भरी झर झर, जो बाळा जो जो रे जो. यशोदा ओढ्या भरी झरझर, जो बाळा जो जो रे जो.
अकराव्या दिवशी अकरावी चौकी, यशोदा माई बैसली मंचकी. आनंद मावे ना मनी ना मुखी, घरोघरी घनश्यामाला देखी जो बाळा जो जो रे जो. घरोघरी घनश्यामाला देखी जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारशाचा थाट, पक्वान्नाची करीती वाटा घाट. दारी हजारो अंतरले पाट, गोप गोपिकांची गर्दी अफाट जो बाळा जो जो रे जो. गोप गोपिकांची गर्दी अफाट जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी तेरावा संग, पाळण्यात खेळे श्रीरंग. बाळाच्या हसण्याचा न्याराच ढंग, बाळाच्या हसण्याचा न्याराच ढंग जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या हसण्याचा न्याराच ढंग जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी चौदावा क्षण, दारी जेवती अवघे ब्राह्मण. टकमक पाहे मनमोहन, यशोदाबाईचा जीव की प्राण जो बाळा जो जो रे जो. यशोदाबाईचा जीव की प्राण जो बाळा जो जो रे जो. शुभदिन तो आला पंधरावा, अवघ्या नारींचा भरला मेळावा. गोविंद गोपाळ म्हणती हो घ्यावा, कानी पडावा मंजूळ पावा जो बाळा जो जो रे जो. कानी पडावा मंजूळ पावा जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशीचा न्यारा सोहळा, चाळा आपला थांबीव खट्याळा. निद्रा करी लागू दे डोळा, दास कोकाटे वंदी घन निळा जो बाळा जो जो रे जो. दास कोकाटे वंदी घन निळा जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.